बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने आज चिंचोली या शांतिवन या ठिकाणी दोन दिवसाचा शिबिर घेण्यात आला आणि या शिबिरामध्ये ज्या कार्यकर्त्यांना नेता निर्देश देण्यात आले, कसं काम करायचं आहे, का पद्धतीने करायचं आहे, थेट आपण सुरेश माने साहेब आपल्याला जुळलेले आहे, त्यांची वार्ता करूया, जाणून घेऊया. सर, आपला परिचय सांगा.
बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीनं आज शांतिवन चिंचोली या ठिकाणी पक्षाचं विदर्भस्तरीय दोन दिवसाचं अधिवेशन झालं. या अधिवेशनामध्ये देशपातळीवरचे, राज्य पातळीवरचे बी जे पी या सरकारांची धोरणं याचा आढावा घेण्यात आला. आगामी महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकाबाबत या निवडणुका पूर्ण ताकदीनं लढवायच्या असं पक्षातर्फे निर्णय घेण्यात आला. त्या पद्धतीनं कार्यकर्त्यांनी मतदार आणि मतदारसंघ या दोन्हीची बांधणी करावी याबाबतचे दिशानिर्देश दिले आणि मग दोन अडीच महिन्यानंतर होणाऱ्या निवडणुकीमध्ये बी आर एस पीच्या माध्यमातून महाराष्ट्रात आंबेडकरी राजकारण पुनश्च एकदा ताकदीनं उभं करावं अशा पद्धतीचं हे दोन दिवसाचं शिबिर नागपूर या ठिकाणी संपन्न झालं.
आताच समोरच्या चुनावासाठी काय तुमची रणनीती राहणार, कसं तुम्ही जनतेपर्यंत जाणार आहात?
आगामी निवडणुका या लोकल बॉडीच्या आहेत, स्थानीय प्रश्नांना महत्त्व राहतं, पण तरी देखील ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये बी जे पी आणि इतर पक्षाच्या माध्यमातून राजकीय पक्षांची पळवापळवी, आमदार पळवापळवी, निधीची पळवापळवी, अनुसूचित जाती जमातीच्या योजनांना कात्री लावणं म्हणा, त्याची नीट अंमलबजावणी न करणं म्हणा, विदर्भाच्या सारख्या इलाक्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत असताना सरकारचा अनाठाई खर्च म्हणा, हे वरच्या स्तरावरचे मोठे प्रश्न येतीलच. परंतु नागपूरचा विकास करताना नागपूर शहरातल्या किती झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन झालं, नागपुरातल्या किती नागरिकांना चांगलं शुद्ध पिण्याचं पाणी मिळालं, नागपूर शहरामधून दोन एक दोन नद्या वाहतात, त्याच्या पॉल्युशनच्या प्रश्नावरती कॉर्पोरेशननं काय काम केलं, सफाई कामगारांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, त्या सफाई कामगारांना कधी नागपूर मनपातर्फे न्याय दिला गेला नाही. अशा अनेक स्थानिक प्रश्नावर तर देखील या निवडणुका लढल्या जातात.
आपण उत्तर प्रदेश या ठिकाणी जाऊन स्वामी स्वामी प्रसाद मौर्य यांच्यासोबत भेटागाठी करून वेगवेगळ्या संघटनाला एकत्र करण्याचा सुद्धा तुम्ही काम केला होता. तुम्हाला कुठपर्यंत याला सफलता हाती आली आहे?
त्याची प्रचंड चांगली सफलता आहे आणि त्याच्या आधारेच येत्या तेरा तारखेला मुंबईमध्ये पुढची बैठक आहे. दहा राज्यामध्ये आम्ही टार्गेट ठेवून काम करत आहोत. त्या तेरा तारखेच्या बैठकीमध्ये बिहारची मंडळी देखील समाविष्ट होत आहे. बिहारमधून काही पदाधिकारी हजर राहणार आहे आणि मग येत्या सोळा ऑगस्टला या आम्ही एकत्रित केलेल्या भारतीय बहुजन अलायन्स या आघाडीच्या माध्यमातून सोळा तारखेला दिल्लीमध्ये भारतीय राज्यघटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली या आधारावर आणि केंद्रातल्या मोदी सरकारच्या अकरा वर्षाच्या कामकाजावर आधारित मोदी सरकारच्या कामकाजाची समीक्षा करणारा एक जाहीर कार्यक्रम सोळा ऑगस्टला दिल्लीमध्ये निश्चित करण्यात आलेला आहे. त्यामुळे त्या दिशेनं आमची घोडदौड अत्यंत चांगली सुरू आहे.
हे होते सुरेश माने साहेब. आज नागपूर चिंचोली या शांतिवन इथे प्रशिक्षण शिबिर घेऊन कार्यकर्त्यांना संबोधनाचं काम त्यांनी केलं आहे आणि याच्यामुळे बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीची ताकद मजबूत होणार आणि समोरच्या चुनावाला ताकदीने ते जनतेपर्यंत पोहोचणार हे त्यांचं सांगणं आहे.